जय जिजाऊ, जय शिवराय. तुम्ही सोबतची बातमी वाचत असाल. ही बातमी आहे महाराष्ट्र शासनाच्या महासंवाद पोर्टलवरची 2024ची. परंतु आज आहे 9 जून 2025. आज महाराष्ट्र शासन दुर्गराज रायगडावर राज्याभिषेक दिन साजरा करते. महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, नको त्या प्रथा पाडणं चुकीचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा वाद असाच वर्षानुवर्षे चालला आणि तो शिवभक्ताने आंदोलन करून 19 फेब्रुवारी तारीख निश्चित केल्यानंतर तो वाद सुटला. अशाच प्रकारचा वाद तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनीसुद्धा करण्याचा प्रयत्न करत असल्याचं या बातम्यावरून किंवा तुमच्या वर्तनावरून दिसून येत आहे. तो प्रेमी म्हणून मी निषेध करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची 6 जून हीच तारीख निश्चित झालेली आहे. अनेक इतिहासकारांना त्या 6 जूनला शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनानेही 6 जून हीच तारीख निश्चित धरावी. भलेही कार्यक्रम तुम्हाला वर्षभर करायचे असतील तर करावे, परंतु 6 जून हाच राज्याभिषेक दिन समजून कार्यक्रम करावेत. धन्यवाद.